पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली पत्राशेड आणि दर्शन रांगेची पाहणी. पालकमंत्री गोरे यांनी वारकरी भाविकांशी साधला संवाद. आषाढी यात्रा सोहळा दिनांक 6 जुलै 2025 रोजी संपन्न होत आहे. आषाढी यात्रा सोहळा कालावधीत राज्यातून तसेच परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पदस्पर्श दर्शनासाठी भाविकांची दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असून दर्शन रांग गोपाळपूर पर्यंत गेली आहे. पददर्शन रांगेत तसेच पत्राशेड येथे भाविकांसाठी मंदिर समिती व प्रशासन वतीनं आवश्यक मुबलक सोयी सुविधा उपलब्ध केल्या असून या उपलब्ध सोयी सुविधांची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. पददर्शन रांगेमध्ये घुसखोरी होऊ नये तसेच पददर्शन रांगेतील भाविकांचे सुलभ आणि जलद दर्शन व्हावं यासाठी मंदिर समितीकडून करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती घेतली. तसेच या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध केलेली शौचालय, हिरकणी कक्ष, पाणी पुरवठा, आरोग्य सुविधांची पाहणी केली. तसेच पददर्शन रांगेतील भाविकांशी संवाद साधून मंदिर समितीकडून पत्राशेड, दर्शन रांगेमध्ये उपलब्ध करण्यात आलेल्या सुविधाबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी पालकमंत्री गोरे यांनी दर्शन रांगेतील भाविकांना मोफत अन्नदान सुरू केलं असून या अन्नदानाचं वाटप पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. वारकरी भाविकांसाठी मंदिर समिती आणि प्रशासनाकडून उपलब्ध करण्यात आलेल्या सुविधांची कमतरता भासणार याची दक्षता घ्यावी अशा सूचना देखील पालकमंत्री यांनी यावेळी दिल्या. यावेळी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी मंदिर प्रशासनाकडून पत्राशेड, दर्शन रांग, दर्शन मंडप, मंदिरात भाविकांसाठी उपलब्ध करण्यात आलेल्या सुविधांबाबतची माहिती दिली. त्यांच्या समवेत पाहणी करताना कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, व्यवस्थापक मनोज सोत्री, सांगोला तहसीलदार संतोष.